मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Arundhati मनूला विचारते, विमानातून तुला ते पदार्थ घेऊन जाता येईल का? मग आता मनू म्हणते, जर घेऊन जाता आले नाही ना तर मी इथेच सर्व खाऊन घेईन. तेव्हा सर्वजण हसतात. त्यावेळी Arundhati म्हणते की जा बाळा, आता तू जानकीबरोबर खेळ. अनघा आता तिला घेऊन तेथून जाते. आता आप्पा म्हणतात, खरंच ही मुलगी खूप लाघवी आहे. मग आता Arundhati म्हणते, हो आप्पा, लाघवी असून ती खूप समजूतदार आहे आणि आशुतोषचा अगदी जीव की प्राण आहे. त्यावेळी sanjana म्हणते, पण त्याचा काय फायदा? अगं तुला तिला सांभाळणं जमलंच नाही. स्वतःच्या घरात जरा वेळ घालवला असता, आशुतोषला वेळ दिला असता तर आज ही वेळच आली नसती आणि मग कदाचित आशुतोषसुद्धा आपल्यामध्ये असले असते. पण तुझं तसं नाही आहे, तुला सगळीकडे अगदी मिरवायचं असतं, कारण जिकडे तुला बोलवलं जातं तिकडे तू नेहमी हजर असतेस. जेथे तुझं कौतुक होतं ना त्या घराची तू भांडी पण घासशील, कारण तेथे तुझा उदो उदो होत असतो. आणि स्वतःच्या घरात तुझं कोण कौतुक करत होतं? अगदी कुणीच नाही. त्यामुळे तू सारखी इकडे पळायचीस, इथे तू जे काही करायची ते उपकार म्हणून करायचीस आणि तुला तर नेहमी आवडतं दुसऱ्यांना उपकाराच्या ओझ्याखाली दाबून ठेवायला. आता Arundhati देखील गप्प बसत नाही. ती म्हणते, sanjana, नाती ही कपड्यांसारखी नसतात, वापरून झाली आणि टाकून दिली. अगं इथल्या माणसांचं करणं हे सुद्धा माझं कर्तव्यच आहे, कारण इथे माझे सासू सासरे, माझी मुलं, माझ्या सुना राहतात. गेली 26 वर्ष मी यांच्याबरोबर राहतीये. इथे येण्या अगोदरपासूनचे आमचे ऋणानुबंध आहेत. तुला काय कळणार आहे म्हणे नात्यांची किंमत, असं म्हणून sanjana ला ती चांगलीच आता चपराक देते. त्यावेळी nitin आणि यशला खूप आनंद होतो, दोघेही टाळ्या वाजवतात. तर आता sanjana ला खूप राग येतो. nitin म्हणतो, आता ती Arundhati पुन्हा आली आहे असं म्हणायला हरकत नाही. आता Arundhati लाच खूप कसं तरी होतं, त्यामुळे ती तेथून निघून जाते. दुसरीकडे जानकी खूप रडत असते. तेवढ्यातच अनघा धावत तेथे येते आणि म्हणते, काय झालं, भूक लागली का तुला? असं म्हणून यशच्या हातातून जानकीला घेऊन ती तेथून जाते. मग आता मनू आणि यश हे दोघेही गप्पा मारू लागतात. पुढे यश विचारतो, काय गं मनू, तू एवढे दिवस कुठे होतीस? आम्ही तुला खरंच खूप मिस केलं. त्यावेळी मनू म्हणते, मलासुद्धा तुमची सर्वांची खूप आठवण येत होती, आई आणि बाबांची सुद्धा. आता आई आहे तर बाबा इथे नाही आहेत, ते तर मला कधीच भेटणार नाही आहेत, असं म्हणून मनू डायरेक्ट रडायलाच लागते. त्यावेळी यश म्हणतो, रडायचं नाही, आशुतोष तुला पाहतायत वरून, असं म्हणून तो तिला आकाशाकडे बोट करून दाखवतो. ती आता आश्चर्याने विचारते, तेथून मला बाबा कसे पाहत असतील? मग आता यश म्हणतो, तुझ्या बेडरूमला खिडकी आहे ना? ती म्हणते, हो. मग तो विचारतो, आकाशातून वर पाहिल्यानंतर तुला काय दिसतं? मनू म्हणते, तेथे मून दिसतो, स्टार दिसतात. त्यावेळी यश म्हणतो, तुझे बाबा म्हणजे ना ते स्टार आहेत आणि आकाशातून ते आपल्या फेवरेट लोकांकडे पाहत असतात. त्यावेळी मनू विचारते, म्हणजे माझा बाबा हा स्टार झालाय का? तो माझ्याकडे पाहतोय का तो तिकडून?
मग आता यश म्हणतो, हो, जसं तू त्यांच्याकडे पाहतेस ना तसं ते तुझ्याकडेही पाहतायत. त्यावेळी मनू पुन्हा त्याला प्रश्न विचारू लागते, आकाशात तर खूप स्टार आहेत, मग मला ओळखणार कसं माझे बाबा नक्की कोणते आहेत? त्यावेळी यश म्हणतो, हे बघ, तू जेव्हा स्टारकडे पाहते, जो स्टार जास्त लुकलुक करतो, असा ट्विंकल करतो ना, ते तुझे आशुतोष बाबा आहेत. ती म्हणते, मी ट्विंकलिंग स्टार पाहिला आहे, तोच माझा बाबा होता का? तेव्हा यश आता हो असं त्याच्याशी बोलली का असंही तो विचारतो. तेव्हा ती म्हणते, खरंच त्याच्याशी बोलता येईल का मला? यश म्हणतो, हो नक्की बोलता येईल. मनू म्हणते, मग आई आणि मी दोघीही बाबांबरोबर खूप गप्पा मारणार आहोत संध्याकाळी. तरी मी म्हटलं मला एवढा ट्विंकल स्टार का आवडतो म्हणून. मनूचा मूड ठीक झाला या विचाराने यशला देखील खूप आनंद होतो. मनू म्हणते, मला ना आईची पण सारखी आठवण येत असते. आता तू असं कर, तू आईची काळजी घे, मी तिकडे मम्माची काळजी घेते. मोठी झाल्यानंतर दोघींना मग मी एकत्र सांभाळणार आहे. त्यावेळी यश म्हणतो, किती समजूतदार झालीस तू, असं तिला लाडानेच आपल्याजवळ घेतो. तेव्हा तीही त्याला मिठी मारत. आता sanjana हे सर्व बोलणं ऐकते, तिचा जळफळाट होत असतो. इकडे nitin हा आप्पांना समजावत असतो, Arundhati ला तुम्ही काहीतरी समजावून सांगा, कारण जगण्यासाठी पैसा लागतोच. ती जास्त हळवी आहे याचा फायदा कोणी घ्यायला नको, कारण ती स्वतःपेक्षा इतरांचा विचार जास्त करते. तिने तिच्याकडे जरा लक्ष द्यायला नको का? त्यावेळी आप्पा म्हणतात, लक्ष द्यायला हवं, परंतु ती त्या मनस्थितीतून अजून बाहेर आलीच नाही आहे. आता कुठे ती सध्या आपल्यामध्ये मिसळायला लागली आहे. हळूहळू मी तिला सर्व गोष्टी समजावून सांगतो. मग आता nitin म्हणतो, असं नाही आप्पा, आपल्याला आत्ताच ह्या काही दिवसातच Arundhati ला या ट्रॉमामधून बाहेर काढायला हवं, कारण आशुतोषने तिच्यासाठी एवढं काही करून ठेवलं आहे ना की तिला आयुष्यभर काम करण्याची गरज नाही आहे. सुलेखा ताईंसाठी सुद्धा आणि मनूसाठीच्या शिक्षणाची सोयसुद्धा त्याने करून ठेवली आहे. त्यावेळी आप्पा म्हणतात, मला आत्ता समजलं जावई बापू हे किती दूरदृष्टीचे होते. त्यावेळी nitin म्हणतो, हो ना, आशू एक वेगळंच आणि अजब रसायन होता. sanjana हे सर्व बोलणं ऐकत असते आणि तिचा मात्र जळफळाट होत असतो की आशूने खूप काही Arundhati साठी करून ठेवले. मग आता सुलेखा मावशी ह्या तिच्यावर रागवल्या आहेत म्हणून ती आत्ता असं बोलतीये. आजारपण वगैरे काही सांगून येतं का? तिने आता सर्व संपत्तीवर पाणी सोडलंय, पण असं करून चालणार नाही आहे तिला. तिने आशूचा सन्मान ठेवायलाच हवा, बिचाऱ्याने खूप काही करून ठेवलंय त्यांच्यासाठी. त्यावेळी आता आप्पा विचार करू लागतात. त्यानंतर nitin हा आप्पांना सांगतो, अजून एक गोष्ट मी तुम्हाला सांगतोय, हे पहा, Arundhati चे हातपाय जोपर्यंत चालत आहे तोपर्यंत ती पोट भरेन आणि म्हातारपणाची सोय काय? अहो आजकालच्या लेकी सुना काय सांभाळतात का आईवडिलांना? नाही. आणि जर आईवडिलांकडे पैसा असेल तरच ते पुढे पुढे करतील, अन्यथा कोणीच करणार नाही. मी तुम्हाला लिहून देतोय. अहो आपलंच नाही तर सर्वांची परिस्थिती अशीच आहे.
ते चक्र असं चालूच राहतं. त्यामुळे Arundhati च्या हातात पैसा असणं खूप महत्त्वाचं आहे. तिच्या हातात सोन्याचं ताट आहे, तिने ते घ्यायचं की नाही आता तिच्याच हातात आहे. मग आता sanjana हे सर्व बोलणं ऐकत असते, मनातल्या मनात ती विचार करते, Arundhati खरंच मूर्ख आणि बावळट आहे. ती हा जो काही त्याग करते ना त्या त्यागाचं सर्वजण कौतुक करतात. उद्या जर तिच्याकडे एक कवडीही नसेल ना तर तिला कुणीही विचारणार नाही. ही गोष्ट तिला कसं कळत नाही? तिने प्रॅक्टिकल व्हायला हवं आणि इथे बसली उगीच तग धरून. इथे आम्ही काबाड कष्ट करून श्रीमंत होण्याचा प्रयत्न करतोय, इथे हिच्यासमोर सोन्याचं ताट आहे आणि हिला खावत नाही. इकडे आप्पा हे म्हणतात की खरंच पैसा असेल तरच आपल्याला लोक विचारतात, नाहीतर सखीसुद्धा आपल्याला लाथडतात. आहे तुमचं nitin सर. तर sanjana आता तावातावानेच अनिरुद्धकडे जाते आणि त्याला म्हणते, मला आत्ता समजलं तुझ्याच घरात तुला कुणी किंमत का देत नाही म्हणून. अरे तू अपयशी आहेस म्हणून तुझ्याकडे कुणी साधं लक्षसुद्धा देत नाही. पण तो आशुतोष होता ना, तो यशस्वी होता म्हणून गेल्यानंतर सुद्धा आता त्याचं कौतुक होतंय आणि सर्वांच्या तोंडात त्याचं नाव आहे. तुझी व्हॅल्यू ना झिरो आहे असं म्हणून sanjana आता अनिरुद्धला खूप बोलते. मग आता अनिरुद्ध म्हणतो, मला कुणाला काही सिद्ध करायचं नाही आहे आणि कुणाकडून काही घ्यायचंसुद्धा नाही आहे. आई म्हणते ना ते काही वेगळं नाही, तुझं डोकंच जरा तपासून आणायला हवं. त्यावेळी आता sanjana म्हणते, आत्ताच आप्पा आशू किती दूरदृष्टीचा होता ना हे मी ऐकून आली आहे, तुझ्याकडे आहे का अशी दूरदृष्टी? त्यानंतर ती त्याला विचारते, तू विल बनवलंय का? तो म्हणतो, काय म्हणालीस? ती म्हणते, अरे विल बनवलंय का विचारते. माहीत आहे तू तर ते बनवलंच नसेल, कारण तुझ्याकडे फुटकी कवडीसुद्धा नाही आहे. अजून एक गोष्ट, आपण ज्या घरात राहतो ना ते घरसुद्धा आपलं नाही आणि ज्या ताटात जेवतो ना त्या ताटावर सुद्धा कांचन विनायक देशमुख असं नाव आहे. वेळी अनिरुद्ध म्हणतो, पण मी प्रयत्न करतोय ना आता. मग आता sanjana म्हणते, असं किती दिवस तू प्रयत्न करत राहणार आहे? पाहिलं ना आशुतोष असं अचानक गेला, पण तरीही Arundhati च्या नावावर तो घबाड ठेवून गेलाय. त्याला माहीत होतं का तो अचानक असा जाणार आहे म्हणून? त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो की तुझ्या नवऱ्याने असं मेलं तरी चालेल, पण तुझ्या अशा डोक्यावर घबाड ठेवून जायला पाहिजे असंच म्हणायचं आहे ना तुला? अगं sanjana, तुझ्यामध्ये आणि Arundhati मध्ये नेमका हाच फरक आहे. त्यावेळी sanjana म्हणते, बावळट आहे ती, बावळट आहे, मी तुला म्हटलं ना, कारण ती आलेली लक्ष्मी लाथाडतीये. पुढे आता sanjana म्हणू लागते, ती ईशा काय तुमचीच मुलगी आहे का रे? मग आता अनिरुद्ध रागातच उठतो आणि म्हणतो, काय बोलते तुला तुझं तरी समजतं का? त्यावेळी sanjana म्हणते, अरे इथे Arundhati कडे सर्व असताना तिने प्रॉपर्टीवर पाणी सोडलं आणि ईशाकडे तिच्या नवऱ्याकडे काही नसताना, त्यांच्या नावावर काही नसताना ईशा तिथे केळकरांच्या प्रॉपर्टीवर डोळा ठेवायला गेली आहे. ही Arundhati ना खरंच खूप बावळट आहे. आता या Arundhati ला ईशाही हडप करून बसेल आणि तिला काढेल घराबाहेर. त्यावेळी आता अनिरुद्ध हसतो आणि म्हणतो, अनफॉर्च्युनेटली तू Arundhati नाही आहे. मग आता sanjana पण काही कमी नसते, ती म्हणते, अनफॉर्च्युनेटली तू सुद्धा आशुतोष नाही आहे आणि आशुतोष माझा नवरासुद्धा नव्हता आणि असता तर आज मी पैशात लोळले असते. त्यावेळी पैशावाला नवरा शोधतेस का मग, असं अनिरुद्ध sanjanaला विचारतो. ती म्हणते की नाही रे, असं नाही ना करू शकत. मला असं वाटतंय की त्या Arundhatiशी मैत्री टिकवली असती तर माझा फायदाच झाला असता. त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो, विकृत आहेस तू, विकृत. आता काहीही असो Arundhati, मी तिच्याशी बोलणारच आहे, कारण मी तिला सांगणार आहे की पैसा असेल तर माणसं मुंगळ्यासारखी चिटकतात, त्यासाठी आपल्याला वेगळे एफर्ट्स घ्यावे लागतच नाही. त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो, नको सांगायला जाऊच, कारण तू तोंडावर पडशील. त्यावेळी sanjana म्हणते, तुझ्यासारख्या माणसाबरोबर आयुष्य घालवण्याचा निर्णय घेऊन ऑलरेडी मी तोंडावरच पडली आहे, त्यापेक्षा Arundhatiच्या गुडबुक्समध्ये येऊन काही फायदा होतोय का हेच मला आता पाहायचं आहे. त्यानंतर sanjana तेथून जाते. तेव्हा अनिरुद्ध ओरडतच म्हणतो, स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेणं ना हे ह्या sanjanaकडूनच शिकावं, मला अगोदर कसं समजलं नाही. दुसरीकडे मनूने Arundhatiने जे काही केलेलं असतं ते सर्व फस्त करून टाकते. अनघा म्हणते की आईने केलेला प्रत्येक पदार्थ तुला आवडतो ना? तेव्हा मनू म्हणते हो. आता त्यानंतर अनघा तेथून जाते तर sanjana तेथे येत मनूला विचारते, हाय कशी आहेस तू? तेव्हा ती म्हणती मी एकदम मस्त. त्यावेळी तुला तुझ्या बाबांची आठवण येत नाही का मस्त आहे म्हटल्यावर? मनू म्हणते खूप येते आठवण मला. त्यावेळी आता sanjana म्हणते हो का, तू आणि जर तुझी माया टीचर ह्या दोघीही तेथून गेल्या नसत्या तर बाबाच्या बाबतीत असं झालं नसतं, मग आता काय झालं नसतं असं मनू विचारू लागते. sanjana म्हणते म्हणजे तुला काहीच माहीत नाही का? त्यावेळी मनू म्हणते म्हणजे काय, काय म्हणायचं आहे काय तुम्हाला? sanjana म्हणते जाऊ दे, मला तुला काही सांगायचं नाही आहे असं म्हणून ती जायला निघते. तेव्हा प्लीज सांग ना sanjana आंटी असं म्हणून ती हातच पकडून ठेवते आणि म्हणते की सांग ना प्लीज. त्यानंतर आता sanjana सांगू लागते की तुझे बाबा तुझ्या आईमुळे गेले. तेव्हा असं का म्हणतेस तू sanjana आंटी, मनू विचारू लागते. मग आता sanjana काही बीही Arundhati विरोधात तिच्या मनात भरवू लागते की Arundhati म्हणजेच तुझी आई आली का तुझ्याबरोबर पिकनिकला? नाही आली, कारण तुझ्या बाबांनाच तू खूप आवडायचीस आणि तुझ्या आईला तू तेथे आलेला अजिबात आवडत नव्हतं त्या घरी. पण बाबांनी तुझी काळजी घेण्यामध्ये काहीच कसूर ठेवली नाही. बाबांनी ऑफिसला सुट्टी घेतली आणि तुझ्याबरोबर आले. त्यावेळी मनू विचारते म्हणजे मी आईला आवडत नव्हते का, म्हणून ती माझ्याबरोबर पिकनिकला नाही आली का? मग आता मनू म्हणते पण अनघा वहिनीची तब्येत बरोबर नव्हती म्हणून आई नाही आली. तेव्हा अनघा वहिनीची काळजी करण्यासाठी आम्ही इथे सर्वजण होतो, पण ती मुद्दामच तुझ्याबरोबर पिकनिकला आली नाही असं आता sanjana म्हणते. मनू उलट प्रश्न विचारते जर तिला मी आवडत नसेल तर तिने आत्ता मला खायला का बनवलं असतं? मग आता sanjana म्हणते, कारण तू इथे कुठे रोज रोज राहणार आहे. बरोबर आईने माया टीचरला सांगितलं होतं की तू मनूला घेऊन इथून जा, मला नको आहे ती. त्यावेळी मनू म्हणते, हो असं झालं का, म्हणून माया मम्मा कुणालाही न सांगता मला घेऊन गेली. त्यावेळी आता जादूगार सर्व Arundhati चं ऐकतो, त्याने तसं तुला जाऊनच दिलं नसतं, Arundhati ने हट्ट केला म्हणून तुला जावं लागलं. तू आणि माया मम्मा जेव्हा तेथून गेले तेव्हा आशुतोषला ही गोष्ट समजली, ते तेथून लगेच तुला आणायला गेले. Arundhati नको नकोच म्हणत होती, पण आशुतोष म्हणाले नाही, मी माझ्या मनूला घेऊन येणारच. तुझ्यावरून त्या दोघांमध्ये खूप भांडणं झाली होती. त्यानंतर पुढे काय झालं असं मनू विचारते तेव्हा जे बाबा खूप फास्ट गाडी चालवत तुला शोधायला निघाले. Arundhati त्याच्याबरोबर तेथे बसली गाडीमध्ये आणि त्याच्याशी खूप भांडत होती की मनूला शोधायला जाऊ नका. आणि मग Arundhati च्या या बोलण्याला बाबा वैतागला आणि मग बाबाच्या गाडीवरचा कंट्रोलच सुटला आणि मग त्याचा ॲक्सिडेंट झाला असं sanjana रडतच सांगते. हे सगळं काही Arundhati मुळे झालं असं मनूच्या मनात आता ती भरवते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये sanjana ने आता मनूच्या मनात काही बीही भरवल्यामुळे ती आता घरातील सर्वांनाच सांगते की Arundhati काकू कुठे आहे, कारण मला तिला भेटायचं आणि मग लगेच माया मम्माकडे जायचं आहे. तेव्हा तुला कोणी काही बोललं का, तू अशी काकू का म्हणतेस असं अनिरुद्ध यश विचारू लागतो. तेव्हा ती म्हणते, आई अशी कधी असते का, मी तिला आई म्हणणार नाही, कारण तिने माझ्या बाबांचा जीव घेतलाय. तेवढ्यातच Arundhati तेथे येत मनू असं रागातच म्हणते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.